नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ राजरंग न्यूज. राजमाता अहिल्यादेवी होळकर सामाजिक संस्थेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. दिनांक 31 मे रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजमाता अहिल्यादेवी सामाजिक संस्थेतर्फे अध्यक्ष प्राध्यापक राजू गोरडे यांच्या मार्गदर्शनामध्ये जिल्ह्यातील कनिष्ठ महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध उद्योजक मोहनबाबू अग्रवाल, तर उद्घाटक म्हणून प्राचार्य सतीश जगताप, प्रमुख अतिथी कॅप्टन मोहन गुजरकर, सामाजिक कार्यकर्ता सौ सीमाताई गोरडे, समाजसेवक शायर इम्रान राही, अरुण लांबाडे, रामेश्वर लांडे, प्राध्यापक राजेंद्र बानमारे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना अहिल्यादेवींच्या जीवनपटावरील पुस्तक, इंग्लिश स्पीकिंगचे पुस्तके, ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले. जितू गोरडे, विदर्भ राजरंग न्यूज, वर्धा.